पणन विभागाची माहिती घेत असताना सर्वात प्रथम आपण मुंबई मार्केट कमिटीला गेलो तर त्याच्या माध्यमातून एशिया खंडातली सर्वात मोठी मार्केट कमिटी कशी चालते, काय त्याच्यामधल्या जमेच्या बाजू आहेत, काय त्याच्यामधल्या प्रगतीच्या बाजू आहेत, काय त्याच्या अडचणी आहेत, या समजल्या म्हणजे आपल्याला महाराष्ट्रातील अनेक मार्केट कमिटींचे विषय आपल्याला समजतील. मग आज हा इंग्रजी वर्ष संपत असताना नवीन वर्षाचं काम सुरू करत असताना आज आपण मुंबई मार्केट कमिटीला भेट दिली आहे. त्याच्या माध्यमातून बरंच काय समजण्याचं, शिकण्याचं देखील इथे मिळालं. खूप मोठं व्हिजन आपल्याकडे आहे. ज्या काळामध्ये ही मार्केट कमिटी स्थापना झाली, म्हणजे नवी मुंबई बनत असताना त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका या मार्केट कमिटीने घेतली आणि मार्केट कमिटी स्थापना झाल्यानंतर नव्या मुंबईच्या वाढला किंवा लोक इथे राहायला मोठ्या प्रमाणात इथं आले. आज त्यांच्याकडे जवळपास 175 एकर आहे. अनेक अडचणी देखील आहे. जागेला वाढायला सुद्धा खूप जागा नाही. म्हणून ह्या मार्केटचे अनेक प्रश्न आपण समजून घेतले, त्याच्यातनं निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर आता अर्थव्यवस्था ही जगातली पाचवी आणि तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे, जगातील तिसऱ्या नंबरच्या अर्थव्यवस्थेकडे आपण चाललो आहे. महाराष्ट्राने कायम भारताला आणि अनेक देशांना ही दिशादर्शक असं काम केलं आहे. आणि म्हणून एक महामुंबईची मार्केट कमिटी याच्यापेक्षा 5-10 पटीने, एक साधारणतः 1200-1500 एकरवर एक मोठी मार्केट कमिटी, कारण कालच आमच्या मित्राने नवी मुंबईचं एअरपोर्ट दाखवलं, याच्यापेक्षा खूप दूर नाही. मग त्याला साजेल न्यू maharashtra, नवीन भारताला साजेल असं जगातलं सर्वोत्तम मार्केट आपल्याला तयार करावं लागेल. आणि या मार्केट कमिटी म्हणजे काय, की आपला जो देशातला केंद्रबिंदू आहे, आमचा बळीराजा शेतकरी, हा शेतकरी मेहनत कष्ट करून माल तर पिकवतो, पण पिकवल्यानंतर विकणं हे फार मोठं कठीण बाब आहे. मी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला सुद्धा माझ्याकडे 25 एकर निंबूचा बाग आहे, केळीचा बाग आहे. पिकवल्यानंतर विकणं खूप अवघड काम आहे. आणि मग नाईलाज जी व्यवस्था मिळेल, जो भाव मिळेल त्याच्यामध्ये आपल्याला विकावं लागतो. ही एक बाजू होत असताना आपल्या देशामध्ये जवळपास 25% हे जे आपला शेतीमाल आहे हा आता नाशवंत असतो, तो खराब होतो, फेकला जातो, तो वाया जातो, कारण ही सगळी प्रक्रिया एवढ्या किचकट आहे. आणि दुसरीकडे गरीब माणसाला, सामान्य माणसाला या सगळ्या भाज्या असतील, फळं असतील, हे सुद्धा त्यांना मिळत नाही. या दोघी बाजू आहेत. आणि म्हणून क्वालिटी राखत शेतकऱ्यांना चांगला भाव मिळणं, ग्राहकाला यथायोग्य भाव मिळणं, याचं बॅलन्स जे आहे ते बॅलन्स ठेवणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर क्वालिटी ही सुद्धा राखणं गरजेचं आहे. आज आमच्या पणन विभागाच्या माध्यमातून आमचा हेतू असा आहे की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा पिकलेला माल तो महाराष्ट्र स्वतः एक मोठं मार्केट आहे, त्याच्यामध्ये विकला गेला पाहिजे. भारत एक फार मोठं मार्केट आहे, त्याच्या वेगळ्या आमचा माल हा कलकत्त्याला, चेन्नईला, जयपूरला, अहमदाबादला, काश्मीरला तिथंसुद्धा जायला पाहिजे. आणि त्याचबरोबर जो आमचा विशेष माल आहे, विशेष फळं आहेत आमच्याकडे, हापूस असेल, आमचे द्राक्ष असतील, डाळिंब असतील, केळी असतील, हे सुद्धा जगाच्या वेगवेगळ्या मार्केटमध्ये जायला पाहिजे. सुदैवाने पणन एकीकडे माझ्याकडे आणि राजशिष्टाचार माझ्याकडे दुसरीकडे आहे. म्हणून राजशिष्टाचारच्या माध्यमातून अनेक दूतावास, या जे कॉन्सुलेट जनरल आहेत मुंबईच्या, यांचा माझा संपर्क येणार आहे. आणि म्हणून प्रत्येक देशाला आपल्या इथलं काय फ्रूट आवडतं म्हणून तसं जोडण्याचा सुद्धा पुढच्या काळामध्ये आमचा प्रयत्न राहणार. या दोघी खात्यांचं म्हणजे आपल्याकडे एकीकडे पणनमधलं तयार झालेला माल आणि दुसरीकडे जगातल्या विविध देशांना कोणाला काय पाहिजे, म्हणून तशा प्रकारचे आमचा प्रयत्न पुढच्या काळामध्ये. काम खूप आहे, पहिल्यांदाच हे सगळं प्राथमिकदृष्ट्या समजून घेतलं, आता वेगाने काम करण्याची गरज आहे. खरं तर ह्या मार्केट कमिटीमध्ये जे घटक आहेत त्याच्यामध्ये शेतकरी असतील, त्याच्यामध्ये व्यापारी असतील, हमाल, मापाडी, या सर्व घटकांना आपण खरं तर विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. मला नाही वाटत की विकास कामाला कोणाचाही अडचण असेल, त्यांच्या काय अडचण आहे त्याही समजून घेऊ. पण 100 दिवसाच्या आत राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये वरिष्ठ अधिकारी आणि आवश्यक असेल ते मंत्री त्यांना घेऊन या संदर्भातले निर्णय घेण्यात येतील आणि याच्यावर अंमलबजावणी देखील आपण व्हाल. मागच्या काळात का उशीर झाले त्यावर न जाता माझ्याकडे जी जबाबदारी आहे ती मी चोखपणे पार पडेल आणि आपल्याला दिसाल की जे तातडीचे आणि इमर्जन्सीचे विषय आहेत त्याचे निर्णय तात्काळ होते. शेतीमालाला चांगला भाव मिळावा, शेतकऱ्याला चांगला भाव मिळावा हा आमचा प्राथमिक प्रयत्न आहे, तो होणारच आहे. त्याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आमच्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. त्याचबरोबर बाजारामध्ये ग्राहकाचं सुद्धा रक्षण करणं म्हणजे दोघे जबाबदारी आमच्यावर आहेत आणि त्या गोष्टीने बॅलन्स पद्धतीने हे काम होणार आहे.
निर्यात शुल्कसाठी काय प्रयत्न म्हणजे व्हावा अशी त्यांची मागणी आहे.
मला वाटतं आमचे कृषी मंत्री त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात.
सर, पणन आणि बाजार समिती हा निर्यात होता, एक्सपोर्ट इम्पोर्ट होतो, पण इथे कुठल्या प्रकारचा जे
तेच मी आपल्याला सांगितलं की आता ज्या काळामध्ये ही मार्केट कमिटी निर्माण झाली त्या काळात 200 एकर म्हणजे खूप वाटायचे. 1980ला झाली किंवा 85ला ज्यावेळेस स्थापना झाली. आज जगाच्या मार्केट कमिट्या ज्या आहेत 1000-2000 एकरवर चीनचं सर्वात मोठं मार्केट आहे. मग त्या दृष्टिकोनातनं आपल्याला प्लॅन करायचा आहे. माझ्या अजेंडामध्ये ही जे त्या काळात झाली ही अत्यंत सुंदर आहे, बढिया आहे, आमची शान आहे. अशीच एक मोठी आंतरराष्ट्रीय स्तरावर एअरपोर्ट, रेल्वे, हायवे, शेतकऱ्यांची कनेक्टिव्हिटी असणारं एक अजून महामार्केट स्थापन करण्याचा सुद्धा संकल्प मी या निमित्ताने केलेला आहे. आता खरं तर हे मार्केट स्थापन होऊन जवळपास 45-50 वर्ष झाले.
सगळ्या बिल्डिंगा जुन्यासुद्धा झाल्या आहेत, मोडकळीस आलेल्या आहेत आणि वेळेत जर आपण निर्णय घेतला नाही तर मागच्या काळात दुर्घटना घडल्या आहेत, अनेक लोक याच्यावर अवलंबून आहेत आणि म्हणून पुढच्या येणाऱ्या 100 दिवसामधल्या प्लॅनमध्ये वेगाने या गोष्टींचा निर्णय होऊन कार्यान्वित होतील अशी सूचना मला मुख्यमंत्र्यांनी तुमचं विजन तयार करायला सांगितलं आहे. त्या विजनमधलं सर्व मार्केट कमिट्यांबरोबर प्राधान्य मुंबई मार्केटला राहील, कारण ही तातडीची गरज आहे, याच्यावर विचार करण्याचा वेळही नाही, त्यामुळे तातडीने याच्यामधला निर्णय होईल. राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब हे वेगाने निर्णय घेणारे आणि आंतरराष्ट्रीय विचार करणारे व्यक्तिमत्व आहे. यांच्याकडे आपण ज्या बाबी त्यांच्या अखत्यारीतल्या आहेत त्या त्यांच्या निदर्शनास आणून तिथला निर्णय घेऊ, ज्या माझ्या अखत्यारीतल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते निर्णय घेऊ, तात्काळ निर्णय घेऊ आणि बोलण्यापेक्षा करून दाखवलेलं महत्त्वाचं असतं.
ते 100 दिवसामध्ये हा अजेंडा असणार आहे का? 100 दिवसामध्ये सीएमने जो प्लॅन दिलेला आहे त्याच्यामध्ये हा अजेंडा आहे का?
100 दिवसामध्ये अनेक विषय आहे, त्यातला प्रायोरिटीचा विषय म्हणजे 100 बी खूप होतील, मॅक्सिमम 100, 100पेक्षा कमी कालावधीमध्ये काही निर्णय घ्यावे लागतील. पावसाळा अजून 4-6 महिने बाकी आहे, त्याच्या काही दुर्घटना होण्याची वाट न पाहता आपल्याला योग्य वेळेस निर्णय घ्यावा लागेल. तो विलंब का झाला, उशीर का झाला याच्यावर न जाता आता पोस्टमॉर्टमला वेळ नाही, आता निर्णय घ्यावा लागेल. मी आपल्याला सांगितलं की काल परवाच आमच्याकडे या 5-6 दिवसापूर्वी विभाग आलेत आणि पहिली जी भेट आहे येणाऱ्या काळात सगळ्या विषयांचं माहिती घेऊन आपल्याला सांगण्यात.
त्याच्यामध्ये मार्केट
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जागेवर जर अतिक्रमण झालं असेल तर त्याला तात्काळ ताकदीने त्याला निर्मूलन करण्यात येईल. त्याचबरोबर काय अनधिकृत कामं होतील तर आता अनधिकृत कामं कुठल्याही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या क्षेत्रामध्ये होणार नाही याची कडक ही सूचना विभागाला दिली जाईल. त्याचबरोबर कायदा कडक करण्यापेक्षा मार्केट आणि व्यापार हे सुरळीत करणं हा आमचा मुख्य हेतू आहे आणि म्हणून त्याच्या संदर्भात देखील काही विशेष योजना करण्यात येतील. राज्य सरकारची मदत घेण्यात येईल, केंद्र सरकार आमच्या पाठीशी उभं आहे आणि प्रसंग पडला तर ADBमधनं एशियन डेव्हलपमेंट बँकचा जो आमचा प्रकल्प दुसरा येणार आहे त्या माध्यमातून सुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे.
राष्ट्रीय बाजार समितीचे जे हालचाल होतात सुरू होतात.
आता एकदम आजच जबाबदारी घेतली, मला काय एकदम सर्वच विभागाच्या सगळे विषय माहिती नाही, काय कालावधी द्या त्याच्यामधनं सगळे विषय माहिती नाही. बऱ्याच वेळा मागच्या काळात एखाद्या मंत्र्याकडे 2-3 खाते असायचे आणि कमी अधिक वेळ आपल्याला देता यायचा. आता सुदैवाने एकच माझ्याकडे जबाबदारी जी पणन आहे, मग याच्यावर फोकस ठेवून एकदम तात्काळ मी काय म्हणणार नाही की असं करून टाकू तसं करून टाकू, कारण मी आता नव्याने चार्ज घेतलेला आहे. येणाऱ्या काळात विषय समजून बॅलन्स पद्धतीने मार्केट कमिट्यांचे हित जोपासणे महत्त्वाचं असताना घटक सर्व जे आहेत त्या मार्केटमधले घटक त्यांचाही हित सांभाळून आपल्याला बॅलन्स निर्णय पुढच्या काळात घेण्यात येतील. मार्केट हे प्रोटेक्ट केले गेले पाहिजे आणि त्यांना प्रोटेक्शन नक्कीच सरकारच्या माध्यमातून मिळेल.
सर, तूर, सोयाबीन, कापूस खरेदी व्यवस्थित होत नाही, त्यामुळे शेतकरी जो आहे खूप मोठ्या प्रमाणात नाराज झालेला दिसून येत आहे.
या खरेदीमधल्या आता आमच्या पणन विभागाच्या माध्यमातून शेवटी या नाफेड यांच्या माध्यमातून होत असतं आणि म्हणून या खरेदी केंद्र हे बळकट करणं, लोकांना सुरळीत याच्या माध्यमातून खरेदी होणं आणि अजून सुटसुटीत पद्धतीने कोणाला खूप वेळ थांबणं, लाईन लावणं या सगळ्या अडचणी येतातच आहे. कारण का परिस्थिती अनुरूप तो निर्णय घ्यावा लागतो. त्याला अजून सुकर कसं करता येईल, सोयीचं कसं करता येईल, त्याच्यावर जरूर आमचा विभाग काम करेल.